देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करावं यासाठी भाजप महिला आघाडीने पंतप्रधान नरेंद्र मोदींना लिहिलं रक्ताने पत्र. सध्या राज्यात मुख्यमंत्री कोण याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी मागणी राज्यभरातून भाजप कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी महिला आघाडीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रक्ताने पत्र लिहिण्यात आलेलं आहे. आणि गेली 5 वर्ष देवेंद्र फडणवीस यांनी पक्षासाठी अहोरात्र काम केलं आहे. त्यांच्यावर प्रचंड टीका झाली, मात्र त्यांनी कामामध्ये कुठलीच कसर सोडली नाही आणि यामुळे देवेंद्र फडणवीस यांना राज्याचे मुख्यमंत्री करावे अशी मागणी छत्रपती संभाजीनगरच्या भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि सत्ता स्थापनेचा दिवस आला. आमच्या देवाभाऊंनी मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये जो संघर्ष केलाय, जे जनतेसाठी काम केलेलं आहे, अविरत त्यांना वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष करावा लागला, लोकांनी त्रास दिला, पण त्यांनी कुठल्याही त्रासाला किंवा त्या गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्राच्या जनहिताचं कार्य अविरत चालू ठेवलं. आणि आज ते महाराष्ट्रामध्ये जी महायुतीची सत्ता किंवा महायुतीच्या ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्यामध्ये आमच्या देवाभाऊंचा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींची ही अपेक्षा आहे की त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करावं. याचं पत्र मी माननीय देशाचे पंतप्रधान व गृहमंत्री अमितभाई शहा या दोघांना माझ्या रक्ताने मी पत्र लिहिलंय. याच्यामध्ये माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींचं सहकार्य, कारण त्यांनी जे आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघताय, ज्या लाडक्या बहिणी एवढ्या उत्साहामध्ये जशी महायुतीच्या प्रत्येक जागा निवडून आल्या, त्यांचा उत्साह हा खूप जास्त होता. पण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्यात जास्त जागा निवडून आणल्यात, याच्यामध्ये आमच्या देवाभाऊंचं एक सिंहाचा वाटा आहे आणि त्यांना नक्कीच मुख्यमंत्री पदाचे ते दावेदार आहेत आणि मुख्यमंत्री पद त्यांनाच मिळावं ही आमची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.